तर नमस्कार मंडळी, 30 डेज ऑफ चॅलेंजमधला दिवस आहे आपला 16वा आणि आज पण आपण सांताक्रूजमध्येच आलेलो आहोत विघ्नहर्ता गोविंदा पथक या गोविंदा पथकाला भेट द्यायला आणि त्यांच्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा हा छोटासा एक प्रयत्न असणार आहे. आणि आता आपण आलेलो आहोत त्यांच्या मैदानामध्ये, तर व्हिडिओ आपण आता इकडे सुरू करूया. आणि व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. फायनली आपण आलेलो तर आहोतच आणि थोडंसं आपल्याला यायला लेट झालं आहे आता, बट टायमिंगमध्ये आलोच आहोत आपण. आणि आता इकडे वॉर्मअपला सुरुवात होणार आहे. वॉर्मअप झाल्याच्या नंतर आपण प्रशिक्षक आणि जे काही मंडळाचे मार्गदर्शक आणि प्रमुख सल्लागार आहेत त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मंडळाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चला तर मग आता वॉर्मअप चालू होईल आणि ते वॉर्मअपला सुरुवात झालेली आहे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Right. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Round. 1, 2, 3, 4, 5. Reverse. 1, 2, 3, 4, 5. And rotate. 1, 2, 3, 4, 5. Up. 1, 2, 3, 4, 5. Sideways. 1, 2, 3, 4, 5. Round. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Back. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Sideways. 1, 2, 3, 4, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
आणि फायनली आता वॉर्मअप करून झालेला आहे आणि आता थर लावायला सुरुवात होऊनच जाईल. त्या अगोदर आपण प्रशिक्षक आणि जे काही मंडळाचे मार्गदर्शक आणि प्रमुख सल्लागार आहेत त्यांच्यासोबत भेटूया आणि त्यांच्यासोबत मंडळाची माहिती घेऊया. तर आवाज देण्यात येईल आणि त्यानंतर थर लावायला सुरुवात होईल.
साईनाथ महाराज की, दत्तमंदिरचा राजाचा, लालवाल्याचा राजाचा, जो बोले सोन्या, कानवाली माते की, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. श्रीनिवासा गोविंदा.
आणि फायनली आवाजसुद्धा देऊन झालेला आहे आणि आता थर लावायला सुरुवात होऊनच जाईल. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे मार्गदर्शक आणि प्रशिक्षक. ते आता आपल्याला या मंडळाची माहिती त्यांच्या शब्दामध्ये सांगणार आहेत. तर सर, तुम्ही सांगू शकता.
आमच्या मंडळाची स्थापना 2006 साली झाली. त्यानंतर 2006ला आम्ही 7 थर लावले प्रथम. 2007ला 7 थर. त्यानंतर 8 थराचा जो बालवाडा पोरांनी चालू केला आहे तो आत्तापर्यंत आम्ही 8 थरांचा पूर्णपणे बालवाडा चालू ठेवलेला आहे. आणि ह्यावर्षी जरा आमचा एक नवीन प्रयत्न असेल की काहीतरी करून दाखवायचं सांताक्रूजकरांना.
आणि सर, मला अजून एक विचारायचं आहे की असा कोणता टर्निंग पॉईंट होता की पूर्ण त्या टर्निंग पॉईंट नंतर विघ्नहर्ता गोविंदा पथकाला पूर्ण मुंबईमध्ये त्याचं नाव घेतलं जातं आणि त्या असा कोणता टर्निंग पॉईंट होता?
टर्निंग पॉईंट बघायला गेलात तर आम्ही चेंबूरला जी सोन्याची महादहीहंडी होती ती स्पर्धा आम्ही जिंकलेलो. त्यानंतर हा प्रो भेटला. प्रोचा प्लॅटफॉर्म म्हणून आमचं नाव अजून चांगलं लौकिक झालं म्हणजे या 3 वर्षामध्ये.
तर अजून एक माझा प्रश्न असणार आहे की जसा तुम्ही बघत असाल की प्रो गोविंदामुळे आणि जशा अनेक अशा स्पर्धामुळे गोविंदाला एक वेगळा स्पर्धा, वेगळा एक दर्जा भेटला आहे, त्याबद्दल तुम्ही ॲज अ प्रशिक्षक म्हणून काय बोलू शकाल?
प्रो गोविंदामुळे दर्जा तर भेटला आणि सरावाला पण त्यामुळे वेग आला. लहान लहान मुलं सरावामध्ये सामील व्हायला लागले. जे कॉलेज स्टुडंट आहेत ते लोक पण सरावामध्ये सामील व्हायला लागले. आणि चांगलं एक म्हणजे त्या स्पर्धेमुळे आहे ना पोरांमध्ये चांगली एक उत्सुकता निर्माण झाली आहे. आणि म्हणजे पोरांमध्ये जो गेम खेळायचा, खेळाडूमध्ये जी इच्छा आहे ना ती पूर्ण इच्छा ते लोक दाखवून देतात प्रो खेळण्याच्या मागे. कारण तिथे कसं असतं, चढाओढ असते. जे आपण त्या लास्ट दिवशी खेळतो ती वेगळी आणि प्रोमध्ये खेळणं हे वेगळं आहे. कारण ह्याच्या स्पीडमध्ये लिमिट लागतो. त्या स्पीडमध्ये आपण पहिल्यांदा येतो ना तेव्हा आपला संघ पुढे पुढे खेळत जातो.
आणि सर, 2025चं असं काय स्वप्न असणार आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकासाठी, जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गोविंदा पथक यावर्षी प्रयत्न करणार आहे?
स्वप्न असं आमचं स्वप्न भरपूर मोठं आहे, पण ते आता आमच्या बाळगोपाळांकडनं आम्ही पूर्ण करणार, ते पूर्ण करायचा आम्ही हेतू धरलेला आहे. जे करू ते 16 तारीखला सगळ्यांना दिसेल, ते आम्ही बोलून नाही दाखवणार.
तर नक्की खूपच अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे सीडी प्रमुख वैभव माळी दादा जोडले गेलेले आहेत आणि तो या गोविंदा पथकाचं त्याचं असलेलं नातं आणि तो या गोविंदा पथकासाठी कधीपासून खेळतोय तर त्याचा तो अनुभव सांगणार आहे. तर दादा, तू सांगू शकतो.
नमस्कार, माझं नाव वैभव माळी आहे. मला कमसे कम या पथकामध्ये 9-10 वर्ष झालेले आहेत. पहिला मी सीडीमध्ये दुसऱ्या थरावर चढायचो, म्हणजे सीडीमध्ये होतो. नंतर मग हळूहळू हळूहळू मी या पथकामध्ये सीडी प्रमुख झालो. तर माझा खूप चांगलं नातं आहे या म्हणजे पथकाबरोबर.
आणि दादा, अजून मला एक बोलायचं असेल की तुला हेच बोलायचं आहे की तुझा तर नातं जर तू बोललास खूपच चांगलं आहे. ह्या गोविंदा म्हणजे तुला दहीहंडीची आवड कधीपासून लागली आहे?
मला तशी पण आवड खूप लहानपणापासूनच होती. आमच्या बाजूला इथे म्हणजे मी ह्या पथकात राहत नाही, माझा मंडळ बाजूला आहे, तर माझा मंडळ बाजूला आहे, तर तिथे आम्ही 3-4 तास लावायचो. तर आम्हाला लहानपणापासून आम्हाला आवड होती मंडळाची. पण आमचे इथे खूप सारे मित्रमंडळी आहेत, तर आम्ही ह्या मंडळामध्ये सामील झालो आणि आम्ही आमचं एकच मंडळ असं म्हणजे आम्ही विचार केला की नाही, पथक खूप चांगलं आहे, त्यांच्यावर आम्ही सहभाग होऊया. तर आम्ही 10 वर्षापासून आम्ही ह्यांच्याबरोबरच आहे, पण आम्हाला खूप फुल सपोर्ट आहे. मस्त एकदम चांगलं चांगलं चालतं सगळं एकदम. आणि आता आमची एकच इच्छा आहे की आता प्रोमध्ये आम्ही आलेलो आहे, तर आम्हाला असं जितायचं आहे, म्हणजे टॉप 3 मध्ये तर आम्हाला यायचंच आहे काय पण करून. त्याची आमची खूप प्रॅक्टिस चालू आहे.
आणि दादा, अजून एक माझा प्रश्न असणार आहे की दहीहंडी हा खेळ तू लहानपणापासून खेळतोयस आणि तुझ्या घरच्यांचा तुला सपोर्ट कसा आहे दहीहंडी बद्दल?
घरच्यांचा सपोर्ट म्हणजे आता लहानपणी आम्ही जेव्हा खेळत होतो आमच्या एरियामध्ये, आमची छोटी छोटी म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही एकदा पडलेलो, तर माझ्या कमरेला थोडं लागलेलं. पण पप्पा कसे आमचे, माझे वडील पण पहिलं पथकामध्ये जायचे, मुंबई सेंट्रल साईडला पथकामध्ये त्या साईडला जायचे. तर त्यांचं पण आवड आहे ना, तर त्यांना माहिती आहे की ह्याची पण आवड आहे, तर आपण त्याची आवड ना मारू शकत. तर ते बोलतात जा करून, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, जा करून, असं काय म्हणजे हे करत नाही, रोखत नाही काय.
तर धन्यवाद दादा, खूपच छान अशी माहिती दिलेली आहेस त्यासाठी.
Thank you.
लावायला सुरुवात केलेली आहे, पहिलाच प्रयत्न आहे हा थर लावायचा. तर बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते. 3 थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत, 4 थरांचा प्रयत्न आहे हा आणि यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत 4 थर. यशस्वीरित्या लावून उतरवले सुद्धा आहेत पहिल्याच प्रयत्नामध्ये 4 थर.
दुसरा प्रयत्न सुद्धा चालू केलेला आहे थर लावायला. खूप लवकर लवकर प्रयत्न चालू करत आहेत, जास्त रेस्ट नाही घेत आहे. आता 3 थर यशस्वीरित्या लागलेले आहेत आणि चौथा थर पण चढलेला आहे. आणि हा प्रयत्न 5 थरांचा असणार आहे आणि 5 थर यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहे. आणि 5 थर यशस्वीरित्या लावून उतरवले सुद्धा आहेत. नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत अजून एक गोविंदा जोडला गेलेला आहे, अमिश तटकरे दादा. तर आता तो या आपल्याला त्याच्या गोविंदा पथकाचा आतापर्यंत जो काय त्याचा प्रवास होता विघ्नहर्ता गोविंदा पथकासोबतचा, तर आता तो सांगणार आहे. तर दादा तू सांगू शकतोस.
पहिली बात तर मी विघ्नहर्ता गोविंदा पथक सांताक्रूझचा राजा याचा मी एक टीम प्लेअर आहे, त्याचा मी खूप अभिनंदन करतो. आणि सेकंड गोष्ट मी सांगतो की आमचं पथक 2006पासून सुरू झालेलं आहे. आम्ही सलग 10 वर्ष 8 तर लावत आलेलो आहे आणि मी त्याचा एक भाग आहे, ते माझ्यासाठी खूप योग्य गोष्ट आहे. माझा दहीहंडीचा प्रवास सुरू झाला तो 2005 पप्पांसोबत जसं मी यायचो लहान असताना, पण तेव्हा एक आवड नव्हती आपल्याला. आता जशी ती आवड निर्माण होत गेली तर मला थरामध्ये येऊन 5 वर्ष झाली आहेत.
तर दादा तुला थरामध्ये येऊन जसं तू बोललास 5 वर्ष झालेत आणि आता मला तुझा अजून एक हाच प्रश्न विचारायचा आहे की दहीहंडी हा नेमका खेळ तुझ्यासाठी काय आहे?
दहीहंडी हा नेमका आपण एक खेळ नाही बोलू शकत, तो ॲक्च्युली आपला मराठी ह्याचा अस्मितेचा आपला फेस्टिवल एक आहे. एक कॉम्पिटेटिव्ह स्टेटमेंट आपण केली आहे या लोकांनी. जसं आता प्रो वगैरे आपण स्पर्धा करत आलो आहे, ती स्पर्धा आपण तर एका साईडला ठेवूया, पण आपला तो एक जो फेस्टिवल आहे त्या हिशोबाने आपण साजरा केला पाहिजे.
आणि दादा फॅमिली सपोर्ट कसा आहे तुला?
फॅमिली सपोर्ट मी लहानपणापासून पप्पांसोबतच आलो आहे. तर पप्पा आता रेस्ट करतात आणि थरामध्ये आहे. जो अँसेस्टर्स चालत आले तसंच आपण चालू आहे हंडीच्या हिशोबाने.
आणि दादा तुझा आत्ता थरामध्ये कोणत्या पोझिशनला आहेस तू आणि जेव्हा तू नवीन जॉईन झालेलास तेव्हा कोणत्या पोझिशनला होता?
मी 4 वर्ष अगोदर सेकंड थरालाच होतो, पण आता मी हामला आलो आहे. ती माझ्यासाठी खूप प्राऊडची गोष्ट आहे की ज्या प्लेसला मी आहे तो मला कोचनी विश्वास करून ठेवला आहे माझ्यावरती आणि सलग मी 3 ते 4 वर्ष मी त्याच जागेवरती आहे सध्या.
आणि दादा तुझं असं एक कोणतं ड्रीम प्लेस आहे की तुला त्या जागी उभं राहायचं आहे?
नाही, असं ड्रीम प्लेस वगैरे काही नाही आहे. गोविंदा असा पाहिजे की वेट मॅनेजमेंटच्या हिशोबाने पण खेळला पाहिजे. जर आज मी नाही आलो आहे 2 दिवस, जर माझ्या बदली कोण दुसरा जर खांदा घासतो इनफॅक्ट, तर तिला ते प्रायोरिटी दिली पाहिजे.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलीस त्याबद्दल. तिसऱ्या प्रयत्नाला सुद्धा सुरुवात केलेली आहे, तर बघूया आता तिसऱ्या प्रयत्नाला किती थर लावणार आहेत ते.
नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे मार्गदर्शक जोडले गेलेले आहेत चंदन दादा माने. तर आता तो आपल्याला या गोविंदा पथकाची माहिती सांगणार आहे. तर दादा, तू सांगू शकतोस.
विघ्नहर्ता गोविंदा पथकाबद्दल बोलायला गेलो तर भरपूर काय आहे. असं पथक काढण्याचं कारण हे होतं की गल्ली गोळ्यात पोरं खेळायची. म्हणजे 2005ला चालू केलं होतं 4 थरापासून. 2005ला 4 थर लावले, 2006ला 6 थर लावले आणि 7-8 थर आणि 2009ला पोरांनी 8 थर लावले. तर 2009पासून ते आज 24पर्यंत पोरं 2008च लावत आहेत आणि जोमाने खेळतात. आणि तुम्हाला सांगायला प्रोबद्दल तर प्रोचे आता तिसरं वर्ष आहे की प्रोला क्वालिफाय झालेत करून. कारण का त्याच्या मागचं मेहनत पण भरपूर आहे की लोकांना असं वाटतं की पोरं गल्लीगोळ्यात खेळली तर पहिला लय भांडणं व्हायची, आपण घरातलं पाठवायचं नाही. तर आता गोविंदाला असा मोठा प्लॅटफॉर्म भेटला आहे प्रोबद्दल, तर पूर्वेश सरांचा मी आभार मानेन पहिला. आणि पोरांना पण मी पहिलाच सांगितलं होतं, जे मेहनत करतायत त्यांचा फळ तुम्हाला भेटणार आहे आणि तो 7, 8, 9ला ते लोक करून दाखवतीलच.
आणि दादा, मला हेच बोलायचं असेल की लगातार 3 वर्ष, आता तिसरा सीझन आहे प्रो गोविंदाचा आणि तिन्ही सीझनला प्रो विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा सहभाग आहे आणि क्वालिफाय 16मध्ये देखील खेळतोय, तर त्यामागचं श्रेय तू कोणाला देशील?
त्यामागचं श्रेय तर पोरांनाच सगळं जातात, कारण का पोरच मेहनत करतायत. गेले आता मला वाटतं की एक महिना झालाच आहे, पोरं दिवस रात्र मेहनत करतायत. माझे एक नवजीवनचं एक मंडळ आहे, तो तर 365 दिवस खेळत असतात ते लोक गोविंदा. त्यांच्या एरियामध्ये शिड्यांच्या प्रॅक्टिस करत, त्यांची एक मेन शिडी आहे आमची, ते लोक 365 दिवस शिड्यांची प्रॅक्टिस करत असतात.
आणि दादा, विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा प्रो गोविंदासाठी स्पर्धेसाठी प्रिपरेशन कसं असतं?
गोविंदा प्रिपरेशनसाठी म्हणजे पहिला पोरं एक्सरसाइज करतात आणि काही पोरं आमच्याकडे असे असे जिमची पोरं आहेत जी ते लोक डाईटवरती असतात. काय काय आपले आहेत म्हणजे अंगबिंग वाढले ते पण आपले एक्सरसाइज करतायत, असं काय हे नाही, पण ठीक आहे. आमचा निशांत आहे, पोरा वर्कआउट त्यांच्याकडनं करून घेतो, नंतर मग ते लोक मेहनत करायला चालू करतो.
आणि क्लास शेवटचा प्रश्न विचारीन, हा प्रो गो तू तू ॲज अ गोविंदा ते आता मार्गदर्शक आहेस, त्यामागचा तुझा प्रवास सांगशील का?
त्या मागचा प्रवास म्हणजे 2000
6पासून मी मध्येच खेळतोय आणि 2008ला मी टेबल एका उचलायचो आणि त्याच्यामध्ये टेबल त्या उचलता उचलता मी आता माझ्या 2021ला मी रिटायरमेंट केली आहे आणि मी ॲज अ प्रोमध्ये आता पंच आहे.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहेस तू. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करेन की विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे जे काही 2025चे स्वप्न आहेत ते पूर्ण होऊन दे. मंडळी, आणि आता आपल्यासोबत विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे जे काही टॉपर्स आहेत ते जोडले गेलेले आहेत आणि आता पहिल्या टॉपरची आपण मुलाखत घेणार आहोत. त्याचं नाव आहे श्रवण भानत. तर मित्रा, तुझा तू अनुभव सांगू शकतोस मला?
मी पहिले इथे प्रॅक्टिस बघायला आलेलो विघ्नहर्ता गोविंद पथकाची. तेव्हा मला ते एक कोच भेटलेले, त्यांना मी विचारलं मला एकदा ट्रायल द्याल काय? ते बोलले की एकदा घे ट्रायल. मी चढलो पहिल्यांदाच सहाव्या थरावर चढलेलो. मग आता प्रोमध्ये खेळणार आहे.
आणि तू जेव्हा वरती चढतोस तेव्हा तुला भीती वाटते का?
नाही, पहिले आता वाटायची, आता नाही वाटत, कारण की माझ्या ते खालती दादा असतात पकडायला, त्यांच्या मला भीती नाही वाटत.
त्यांच्यामुळे दादा लोकांमुळे भीती नाही वाटत. आणि तुला घरातून सपोर्ट कसा आहे, फॅमिली सपोर्ट? जेव्हा तू पहिल्यांदा इकडे तू जसं बोललास की मी पहिल्यांदा बघायला आलेलो आणि मी पहिल्याच अटेम्पला तू सहाव्या थरावर चढलास, त्याच्यानंतर घरी जाऊन तू काय बोललास आणि तू घरी कसं कन्व्हिन्स केलंस की तुला दहीहंडीसाठी जायचं आहे ते?
मी घरच्यांना बोललो की मला परवानगी द्यावी, तर घरचे बोलले की नाही नाही, मग परवानगी दिली मला.
ठीक आहे, धन्यवाद. आणि तुझं नाव काय मित्रा?
माझं नाव स्मित घाणेकर.
तू कितव्या थरावर चढतोस?
मी सातव्यावर.
सातव्या थरावर चढतोस. भीती वाटते का?
नाही.
जरा पण नाही वाटत? का नाही वाटत?
का माझे खाली दादा लोक असतात.
दादा लोकांमुळे भीती नाही वाटत?
नाही.
आणि तू जेव्हा वरती चढतोस तेव्हा तुझी नजर कुठे असते, समोर की खाली?
समोर.
समोर असते. आणि जेव्हा चुकून तुझी नजर खाली जाते तेव्हा तुला काय वाटतं?
भीती वाटते.
तेव्हा भीती वाटते. आणि जेव्हा तू म्हणजे तर तुला आता ट्राय आहे तेव्हा चढायचं आहे, तेव्हा तुझ्या मनामध्ये विचार काय चालू असतो?
मला माझ्या पथकाला करून दाखवायचं आहे.
बस, ठीक आहे, धन्यवाद. आणि तुझं नाव काय मित्रा?
पराग चंदन माने.
पराग चंदन माने. तर तुला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि आलेलास तेव्हा कितव्या थरावर होतास?
आठव्या.
आठव्या थरावर होतास. किती वर्षाचा असल्यापासून तू हा गोविंदा खेळतोयस?
हा, मागच्या वर्षीपासूनच खेळतोय मी.
गेल्या वर्षीपासून खेळतोयस आणि गेल्या वर्षीच आठव्या थरावर चढलास.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. आणि तुझं नाव काय मित्रा?
अथर्व गुरव.
अथर्व गुरव. तुझा या गोविंदा पथकासोबत काय असं नातं जुडलंय की तुला गोविंदा म्हणजे दहीहंडी उत्सवाची तू सणाची वाट बघत असतोस?
काय असंच मैदानात यायचो तेव्हा चंदनदा कोणी एक दादा भेटला, तेव्हा बोलला की या पथकामध्ये, मग त्यात आलो तेव्हापासून मग एकत्र.
ओके. आणि आता कितव्या थरावर असतोस तू?
आठव्या थरावर असतोस. ठीक आहे, धन्यवाद. मंडळी, आता आपल्यासोबत एक दादा दादा जोडला गेलेला आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा, जो की बेसला असतो. आता त्याला आपण त्याचा बेसचा अनुभव विचारणार आहोत. तर दादा, तू तुझा आत्तापर्यंतचा विघ्नहर्ता गोविंदा पथकासोबतचा जो काय प्रवास आहे तो सांगू शकतोस?
माझं नाव विकास उज्जैनवाले. मी 2022ला विघ्नहर्तामध्ये जॉईन झालो आहे. मी पहिल्या ठाण्याला राहायचो आणि तिकडनं इकडे आलो. तर इकडे आलो 2022ला, तर विचार करत होतो आता हंडी इकडनं ठाण्याला जायला लय पॉसिबल नाही आहे दररोज हंडीसाठी. तर मी बोललो इकडेच कुठे आपण शोधून काढू. तर 2018ला मी विघ्नहर्ता गोविंदा पथकाला प्रो गोविंदा लीग आहे जिकडे ठाण्याला व्हायची पहिले, तिकडे बघितलेलं. तर माझ्या मनात त्यांच्या नाव लक्षात होतं. मी बोललो जेव्हा आपण सांताक्रूझला जाऊ, सर्च केलं विघ्नहर्ता प्रॅक्टिस कुठे करते, तर मला लाल मैदानचा लोकेशन भेटला. मी आलो. मी इकडे जे पण पदाधिकारी आहेत त्यांना विचारलं का मी तुमच्यात फिरू शकतो का? मग त्यांनी मला विचारलं तू कुठे खेळायचं, कुठे राहायचं. मग 2022 ते 2025 पर्यंत आता चौथा वर्ष आहे माझा. त्यांनी मला एवढा प्रेम दिला, एवढा सन्मान दिला, म्हणजे ते खेळासाठीच नाही पण रिस्पेक्ट पण खूप आहे. तुम्ही बाहेरून काय पण बोलू शकता का विघ्नहर्ता हे ते, पण आतमध्ये येऊन बघा तुम्हाला समजेल. आणि बेस असं आहे, ज्यापर्यंत बेस आहे त्यापर्यंत वरच्याला कुठली पण खाल्ली नाही. त्या पूर्ण बेस पूर्ण वरच्याला सांभाळून घेतोय. आणि बेस एवढा स्ट्रॉंग आहे विघ्नहर्ताचा का बघून ते.
खूपच अशी सुंदर आणि अशी माहिती दिलेली आहे. आणि दादा, परत एकदा हा असाच एकदा जल्लोष होऊन जाऊन दे.
Thank you. बघून घे, घेऊन टाक.
आणि फायनली आता पाऊस सुद्धा पडायला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस जरी पडला असला तरी काय प्रॅक्टिस काय थांबणार नाही आहे, कारण का हा महाराष्ट्रामधला गोविंद आहे, पाऊस पडला तरी थांबत नसतो. तर आता बघूया हा किती थरांचा प्रयत्न असणार आहे तो. 3 थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत. आणि आता ही जी जी काय ट्राय चालू आहे ती एकदम यांची जुन्या पद्धतीची ट्राय आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आता तो जो सेकंडला स्टॉपर आहे तो कसा फिरेल तो. 6 थर लावलेले आहेत जुन्या पद्धतीने. 5वा थर उभा सुद्धा राहिलेला आहे आणि 6वा थर सुद्धा आता उभा राहतोय आणि 6वा थर यशस्वीरित्या उभा सुद्धा राहिलेला आहे. आणि यशस्वीरित्या लावून उतरवले सुद्धा आहेत थर. शेवटच्या प्रयत्नामध्ये दिवसाच्या.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे गोविंदा आणि तो दादा आता आपल्याला त्याची माहिती सांगणार आहे, गोविंदा पथकाची आणि माहिती सांगणार आहे आणि त्याचा अनुभव सांगणार आहे. तर दादा, तू सांगू शकतोस.
मी या गोविंदा पथकामध्ये लहानपणापासून येतो. माझे सगळे भाऊ आहेत लहानपणापासूनचे, मावस भाऊ वगैरे सगळे या गोविंदा पथकात आहे. माझा जन्म पण इकडचाच आहे. मी आत्ता बाहेर गेलो राहायला. आपली स्वतःची जिम आहे. आणि गोविंदा पथकांसाठी काय सांगायचं म्हणजे एवढी गट्स लागतात ना खाली उभं राहायला वगैरे, तर मला त्यासाठी सगळे हॅट्स ऑफ आहेत सगळ्या गोविंदांना. कारण का मला खूप आवडतो हा खेळ, की सगळीजणं खाली उभे असतात आणि एकावरती एक चढून गोविंदांचा पूर्ण दहीहंडी खेळतात. तर मी आधीपासून या पथकात आहे, लहानपणापासून या पथकात आहे. माझा खूप क्रेज आहे या पथकासाठी. आणि मेन तर आपला वॉर्मअप वगैरे आम्ही जिम करतो. मी ॲथलीट आहे एक, मुंबईश्री वगैरे मी खेळलो आहे. तर माझ्या सगळ्या गोविंदा पथकांना हेच आहे की काही खेळ खेळायच्या आधी ना वॉर्मअप खूप गरजेचं आहे.
मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की दहीहंडी बोललं की रिस्क तर आहेच, बट वॉर्मअप केल्याने ती रिस्क कमी होऊ शकते, तर त्याबद्दल तुझं मत काय?
बघ, जे नवीनदा गोविंदा पथक जे ॲड ऑन होतात, जे आता तरुण पिढी आहे, तर मी सगळ्यांना तेच सांगेन की जेवढ्यात जेवढी जास्त पोरं आहेत ना ती गोविंदा पथकात सामील झाली पाहिजे. कारण का आपला मराठ्यांचा सण आहे, महाराष्ट्राचा सण आहे, आपला फेवरेट सण आहे. तर जे पण नवीन पोरं तयार होतात, गोविंदामध्ये येतात, त्यांना एक तर वॉर्मअप केला पाहिजे, त्यांचं चांगलं प्रोटीन इंटेक राहिलं पाहिजे. तर तुम्हाला जेव्हा पण आपल्यावरती जोर येतो ना तेव्हा तो येणार नाही. बस, अजून काय नाही.
तर दादा, तुझी आता या गोविंदा पथकामध्ये कुठे पोझिशन आहे आणि जेव्हा तू आलेलास तेव्हा तू कोणत्या पोझिशनला होतास?
जेव्हा मी गोविंदा पथकात आलेलो 7-8 वर्ष आधी, तेव्हापासून मी एकाच पोझिशनवरती, आम्ही शिडीच्या बेसला असतो. तेव्हा पण माझी बॉडी थोडी छोटी होती. आत्ता अजून झाली, आता का माहिती आता चंदन दादा, महेश दादा कशात ठेवेल, पण बघूया जे
पण दादा, तू 6 ते 7 वर्ष एकाच तुझी जागेवर तू ठाम आहेस, तर त्या जागेसाठी तुझी मेहनत काय, काय मेहनत घेतोस तू त्या जागेसाठी? कारण का गोविंदा पथक बोललं तर खूप मेहनत आली आणि आपली जागा सांभाळणं सुद्धा देखील तेवढीच मेहनतीचं काम आहे, कारण का थोडं जरी वेट कमी जास्त झालं तरी जागा चेंज केली जाते.
ते तर आहे.
तर तुझी मेहनत काय आहे त्यामागे?
माझी मेहनत काय नाही, माझं तर एवढंच असतं की जेव्हा गोविंदावरती चढतो ना तेव्हा आपल्याला ठाम उभं राहायचं आहे. जोपर्यंत गोविंदावरचा खाली उतरत नाही ना तोपर्यंत आपल्याला हलायचं नाही. आणि ती जी एक साहस असते ना ती एंडपर्यंत असली पाहिजे, तर मग आपला गोविंदा सरस होतो.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहेस त्याबद्दल.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडले गेलेला आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा, जो की एक्क्याचा मानकरी आहे, तो 3 एक्का उचलतो असा गोविंदा. तर दादा, तुझा विघ्नहर्ता गोविंदा पथकासोबतचा आतापर्यंतचा संबंध आणि तुझा विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा प्रवास कुठून चालू झाला?
2021पासून खेळतो आहे. मला खूप बरं वाटतं या गोविंदा पथकामध्ये खेळायला आणि संघासाठी म्हणजे प्रोसाठी तर खूप मेहनत करायला लागणार, कारण का प्रो सीझन 3मध्ये आम्हाला टॉपमध्ये यायचं आहे, टॉप 3मध्ये यायचं आहे. त्यामुळं त्यानुसार आम्ही खूप मेहनत करतो आहे. आणि तीन एक ते उचलल्याबद्दल बोललं तर खूप ती जागा मेहनतीची आहे. खूप मेहनत करायला लागते त्या जागेसाठी.
आणि दादा, तू 3 एक्के जेव्हा उचलतोस तेव्हा तुझा हवेतला बॅलन्सिंग कसा असतो, तेव्हा तुझ्या मनामध्ये काय विचार चालू असतात, तुझ्यावरती तिघे जण उभे आहेत तर?
हवेचा बॅलन्स म्हणजे माझ्या वरचा जो आहे तो बॅलन्स जसा करेल तसा मला फुल वरच्याचा सपोर्ट आहे, कारण का तो जसा बॅलन्स करतो तसा मी बॅलन्स माझ्या हातावर आणि माझ्या पूर्ण शरीरावर करायला लागतो.
तर दादा, प्रो गोविंदासाठी कशी तयारी असणार आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकाची?
प्रोसाठी तर खूप मेहनत करतो आहे, कारण का प्रो जिंकायचं आहे यावर्षी, कसं ना कसं करून. तर
धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिली.
thank.
आणि आता आपल्यासोबत जो जोडला गेलेला आहे, तर दादा तुझं नाव तू सांगू शकतो.
सुदीप सदानंद दळेकर.
तुझं नाव सुदीप सदानंद दयानंद आहे आणि तू या विघ्नहर्ता गोविंदा पथकामध्ये किती वर्षापासून खेळतोयस आणि हे तुझं कितवं वर्ष आहे गोविंदा पथकासाठी?
झाले 20 वर्ष इथे खेळतोय त्याच जाग्यावर.
20 वर्ष त्याच जागेवर. तुझी जागा कोणती आहे?
सेकंड
हात द्यायला त्याच्या बॅलेन्सिंगला.
नाही, त्याच्यावरती बॅलेन्सिंग.
तर त्याच्याबद्दलचा तू तुझा अनुभव सांगू शकतोस.
अनुभव म्हणजे काय, जे काय लहानापासून शिकत आलो आहे ते आमच्या जय भारत क्रीडा मंडळ म्हणजे होतं लोअर परेलचं, त्यांच्याकडनं आम्हाला शिकायला भेटलं. आणि आमचे कोच तिकडे पहिले शिकायला खेळायला जायचे, तर त्यांच्यामुळे आम्हाला इथे शिकायला भेटलं की कसं बॅलेन्सिंग करायचं, कसं फिरायचं सगळं.
आणि दादा, तुझं अजून एक मी तुला एक प्रश्न विचारणार आहे, विघ्नहर्ता गोविंदा पथकासोबतचं नातं काय?
आता म्हणजे आम्ही सगळे भावंड आहोत.
तुम्ही सगळे भावंडात तर नक्की. आणि 2025चं कोणतं स्वप्न घेऊन उतरणार आहे?
प्रोसाठी आम्ही खेळणार आहे.
प्रोसाठी खेळणार आणि सलग तिसऱ्यांदा प्रो गोविंदा तुम्ही खेळताय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय म्हणजे आता बघायला गेलो प्रो गोविंदा सगळ्यांनाच खेळायला भेटत नाही आणि आम्ही खेळतोय म्हणजे, आणि आमची जिद्द एवढी पोरांची आहे की आम्हाला ते खेळणं जरुरीच आहे आणि एवढी वर्ष आम्ही म्हणून खेळतोय त्याच्यासाठी.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिली त्याबद्दल तुम्ही दोघांनी सुद्धा. आणि फायनली मी सुद्धा बाहेर आलेलो आहे, बस स्टॉपवर थांबलेलो आहे आणि आजच्या दिवसाचा सराव तिथे थांबलेला आहे. 7 थरार लावून यशस्वीरित्या आणि लावून उतरवले सुद्धा आहेत खूप सुंदर पद्धतीने.
आणि त्यांची विघ्नहर्ता गोविंदा पथकाची जी जुनी पद्धत होती ती सुद्धा खूप बघण्यासारखी होती पद्धत. असे खूप कमी गोविंदा पथक आहेत तशा पद्धतीने लावणारे थर मुंबईमध्ये तरी. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओची आपण इकडेच रजा घेऊया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. आणि तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल तर तुम्ही मला नक्की इंस्टाग्रामवर DM करू शकता किंवा यूट्यूबवर कमेंट करू शकता. मी नक्की त्या गोविंदा पथकाला भेट देईन. चला तर मग आता भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.